मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Kanchan's Recipesमध्ये. आज आपण बनवित आहोत सुकटची रेसिपी कैरीसोबत. तर आज आपण कैरीसोबत हा रेसिपी बनवत आहोत. तर आई, आता कसं सुरुवात करूया आपण साहित्यासाठी?
हां, आता आपण हा सुका जवळा घेतला आहे. आपण आता सुका जवळ्याची रेसिपी करत आहोत, कांद्यावरती, कांदा टॅमॅटोवरती आणि कैरीवर. तर आपण हा पहिला सुका जवळा घेतो, तो पहिला भाजून घ्यायचा आणि कांदा कापून मग त्याच्यावरती फ्राय करायचा.
आपण साहित्य आपण घेतलेलं आहे, किती ते आई सांगतायत.
आपण हे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला आहे, अर्धी कैरी बारीक चिरून घेतले आणि सुका जवळा आपण भाजून झाल्याच्यानंतर तो स्वच्छ धुवायचा 2-3 वेळा पाण्यातून. आता हा जवळा भाजून स्वच्छ धुवून घेतला आहे. आपण कढई ते गॅसवर ठेवले, त्याच्यामध्ये 2.5 चमचे तेल टाकलं. त्याच्यानंतर हा कांदा बारीक चिरलेला आहे तो त्याच्या तेलात टाकूया. कांदा थोडा लालसर झाला की टॅमॅटो आणि कैरी टाकून घेऊया. लाल होण्यासाठी थोडं आपण मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर लाल होतो. आता कांदा थोडासा लाल झाला की आपण त्यात टॅमॅटो, कैरी हे टाकून घेऊया. आता कांदा तेलात मऊ पडलाय. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे मिरची पावडर, ही बेडगी मिरची पावडर आहे, त्यामुळे तिखट नसते, त्यामुळे 2-2.5 चमचे तुम्ही टाकलं तरी चालेल, तेवढा तिखट जवळा चांगला लागतो फ्राय केलेला. थोडासा हा घरगुती मसाला 1 चमचा, हे पण 2 चमचे मी टाकते कारण चमचे खूप छोटे आहेत. आणि 1 चमचा हळद. आपण मीठ तेल कांदा तेलात टाकताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकण्याची काही गरज नाही. आपण आता जवळा टाकून घेऊया. हा तयार झाला जवळा फ्राय.
आता किती वेळ हा परतायचा आहे आई?
हा आपण आता 5-10 मिनिटामध्ये होऊन जातो. झाकण ठेवून जरा वाफ आली का जवळा तयार.
आता ही झटपट झाली आहे आपली रेसिपी, सुकटची रेसिपी विथ कैरी. कैरीचं सीझन चालू आहे म्हणून आपण कैरीसोबत ही रेसिपी करत आहोत.
हां, ही आपली रेसिपी तयार झाली, जवळा कैरी रेसिपी.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.